नाशिक महानगरपालिका 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते संपन्न. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे नाशिकचे जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत झाले. यावेळी सर्व उपस्थितांनी अग्निशमन दल, मनपा सुरक्षा विभाग व महाराष्ट्र सुरक्षा बल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली आहे. मनपा पर्यावरण विभागाचे उपायुक्त अजित निकत यांच्या गोदावरी संवर्धन विभागाच्या गोदावरी प्रदूषण मुक्ती अभियानात गोदावरी संवर्धन शपथ जनसंपर्क अधिकारी योगेश यांनी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांना दिली आहे. मुख्यालयाच्या प्रांगणात कार्यसम्राट फाउंडेशनच्या गीता श्यामसुखा यांच्या वतीने हर घर तिरंगा देशभक्तीपर गीतांवर 5 नृत्य सादर केले. त्यावेळी उपस्थितांनी टाळ्यांनी प्रतिसाद देऊन कलाकारांचे कौतुक केले. मनपा आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या सायकल रॅलीला जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास व सर्व कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी व स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, उपसंचालक नगर नियोजन हर्षल बाविस्कर, मुख्य वित्त व लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखापरीक्षक प्रतिभा मोरे, घनकचरा व्यवस्थापक संचालक डॉक्टर आवेश पलोड, शिक्षणाधिकारी BT Patil, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, संदेश शिंदे, सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, नितीन पाटील, प्रशांत पगार, जयवंत राऊत, गणेश मैड, राजेंद्र शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन रावते, डॉक्टर सुजाता साळुंके, मुख्य अग्निशमन दल प्रमुख संजय बैरागी, सुरक्षा अधिकारी सुरेंद्र दाते आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत यांनी केले. राजकारण न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik. Nashik महानगरपालिका 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते संपन्न.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे नाशिकचे जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत झाले. यावेळी सर्व उपस्थितांनी अग्निशमन दल, मनपा सुरक्षा विभाग व महाराष्ट्र सुरक्षा बल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली आहे. मनपा पर्यावरण विभागाचे उपायुक्त अजित निकत यांच्या गोदावरी संवर्धन विभागाच्या गोदावरी प्रदूषण मुक्ती अभियानात गोदावरी संवर्धन शपथ जनसंपर्क अधिकारी योगेश यांनी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांना दिली आहे. मुख्यालयाच्या प्रांगणात कार्यसम्राट फाउंडेशनच्या गीता श्यामसुखा यांच्या वतीने हर घर तिरंगा देशभक्तीपर गीतांवर 5 नृत्य सादर केले. त्यावेळी उपस्थितांनी टाळ्यांनी प्रतिसाद देऊन कलाकारांचे कौतुक केले. मनपा आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या सायकल रॅलीला जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास व सर्व कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी व स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, उपसंचालक नगर नियोजन हर्षल बाविस्कर, मुख्य वित्त व लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.